एक पैसाही खर्च केलेला नाही दुपारच्या जेवणात आणि कितीही प्रयत्न केले तरी तशी बनत नाही. नमस्कार सगळ्यांना, कसे आहात? आज सकाळची सुरुवात झाली रांगोळी काढण्यापासून. रोज सकाळी उठल्यापासून मी यापैकी एक ज्यूस पित असते. हे दोन्ही ज्यूस पोट खाली असताना प्यायचे असतात. एक आवळा ज्यूस आहे आणि दुसरा करेला जामून आहे. आवळा ज्यूसचे फायदे तर तुम्हाला माहीतच असेल, पण करेला जामून याचे फायदे पण भरपूर आहेत. जसं की शुगर कंट्रोल, पचन सुधारण, रोगप्रतिकारक शक्ती, लिव्हरला फायदेशीर आहेत, रक्तशुद्धी होणे, असे बरेच फायदे आहेत. कारले वगैरे खाण्यात तर काही येत नाही, म्हणून म्हटलं ज्यूसमधून जे काही मिळेल ते आपल्या हेल्थसाठी चांगलंच आहे आणि म्हणूनच मी सकाळी आवळा ज्यूस घेतलेला आहे. नंतर स्वयंपाकात मी काय बनवते तर आज डाळ भाजी म्हणजे ज्याला आपण पालक वरण म्हणतो तेच बनवते. कुकरमध्ये डाळीबरोबर पालक, टोमॅटो, मिरची, वांगी हे सर्व लावलेलं होतं. आता त्यालाच तडका देते. तेलात जिरं, मोहरी, कांदा, कढीपत्ता शिजू दिल्यानंतर यात आलं लसूण आणि थोडी कोथिंबीर पेस्ट बारीक करून घातली. छान परतून घेतलं. मग सर्व जगभरातले मसाले घातले, जसं की तिखट, हळद, गरम मसाला, हिंग, थोडा किचन किंग मसाला. मस्त फोडणी बसली की डाळ घातली यामध्ये आणि एक उकडी काढून मस्त अशी डाळ शिजू दिली आणि मस्त अशी डाळ भाजी तयार झाली. तुम्ही बघू शकता. आणि मीठसुद्धा घातलेलं होतं मी, तुम्ही बघितलं असेल. मस्त उकडी फुटलेली आहे. आणि आजचं हे असं आमचं जेवण. जेवण झाल्यानंतर मला या झाडांच्याबद्दल थोडं सांगायचं होतं. जसं की मी म्हटलं, मी या झाडांसाठी एकही रुपया खर्च केलेला नाही, तर हो खरंच आहे. हे जे मनी प्लांट आहेत हे तर माझ्या मैत्रिणींनीच मला दिलेले आहेत, पण हे जे इंच प्लांट आहे हे मला गार्डनमध्ये एका कुंडीच्या खाली मुळासकट पडलेलं दिसलं. तसं तर मला पाहिजेच होतं हे प्लांट, पण जिथे पडलेलं मिळालं तर तेच मी घरी आणलं. आणि मला असं वाटतं की मी हे घरी आणून चांगलंच काम केलेलं आहे, कारण तिथे तर पडलेलं होतं आणि सफाई कर्मचाऱ्यांनी ते फेकूनच दिलं असतं, पण मी याला घरी आणून कुंडीमध्ये लावलं. आता फक्त हीच अपेक्षा आहे की याने छान ग्रो व्हावं, म्हणजे मला याच्या कटिंग्स लावता येईल.
सायंकाळी एक्सरसाइज झाल्यानंतर मी गरम पाण्यात करेला जामून ज्यूस घेतला आणि अशा फ्रेश मूडने खिचडी बनवायला घेतली. आता खिचडीबद्दल सांगायचं झालं तर मला माझ्या सासूबाईंसारखी खिचडी जमत नाही. बऱ्याच वेळा मी बनवते, पण प्रत्येक वेळी मला असं म्हटलं जातं की मम्मी बनवते तशी टेस्ट या खिचडीची नाही. आता त्यांनीच मला रेसिपी जी आहे ती सांगितली आहे, तरीसुद्धा त्या बनवतात तशी होत नाही. आणि असं खरंच आहे की जो व्यक्ती एखादी गोष्ट चांगली बनवतो आणि ती जर आपण कितीही चांगलं बनवण्याचा प्रयत्न केला तरी ती काही चांगली होत नाही. तुमचं काय मत आहे याबद्दल मला नक्की सांगा. कांदा, टोमॅटो, कढीपत्ता, आलं लसूण पेस्ट परतून झाल्यानंतर सगळे मसाले जे काही आहेत, हळद, तिखट, मीठ, गरम मसाला हे सर्व घातलं आणि नंतर तांदूळ आणि डाळ घातली. छान मिक्स केल्यानंतर मस्त अशी बोलबोलता खिचडी तयार झाली. जेवण झाल्यानंतर हे आयुर्वेदिक तेल आहे माझ्याकडे, हे मी कन्याकुमारीवरून आणलेलं आहे. यामध्ये बऱ्याच गोष्टी टाकलेल्या आहेत, तुम्ही बघू शकता. नारळाचं तेल गरम करून घालायचं आहे यामध्ये. मी तेच तेल दुसऱ्या बॉटलमध्ये काढलेलं आहे आणि आता परत गरम करून लावते. ही वाटी तेलासाठीच केलेली आहे. आणि आज मी वाचलं, महासाहेब तुम्ही म्हणालात तेच खरं. मनात हिम्मत असली तर देव्हाऱ्यात देव प्रकटायला वेळ लागत नाही. हलक्या आवाजात राजे म्हणाले, तानाजी बातमी घेऊन आला आहे. काल तटाचं काम चालू असताना धन सापडलं. विपुल साठा आहे. धनाचा मोहराचे हंडे आहेत. लाज राखली देवानं. राजे तानाजीकडे गेले. तानाजीला सांगताच तानाजी म्हणाला, नको राजे, जोखमीचं काम आहे, तुम्ही चला. तसं काही तुमच्या मनात असतं तर खजिन्याची वार्ता सांगायला कशाला आला असता तुम्ही? शिमडी घे आणि खजिना घेऊन इकडे ये, माझी तिथं काही गरज नाही. इतकं वाचून दिवस संपविते. बोला जय शिवराय. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशा नवीन व्लॉगमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या. बाय.